नमस्कार, आज आपण हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बघणार आहोत. सकाळचा nahsta असो, मुलांसाठी tiffin असो, सकाळच्या घाईमध्ये अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हा nahsta बनवून तयार होतो. बनवायला सोपा आहे. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही मुलांना मॅगी देणं विसराल, इतकी चविष्ट ही रेसिपी आहे. बऱ्याचदा शेवई उपमा ओव्हरकुक होतो आणि अजिबात सुटसुटीत होत नाही. जगातील सर्वात सोप्या पद्धतीने शेवई उपमा बनवण्याची खास पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील इतकी चविष्ट ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर वेळ न घालवता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घेतलेला आहे. कांदा मी मीडियम आकाराचा घेतलेला आहे. आवडीनुसार भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. घेतलेल्या सर्व भाज्या आपल्याला शक्य तितक्या बारीक कट करून घ्यायच्या आहे. निघालेली साल एखाद्या प्लेटमध्ये काढायची, म्हणजेच नंतर पसारा होत नाही आणि आपली चिडचिड होत नाही, किचन नीटनेटकं राहायला मदत होते. कांदा, शिमला मिरची, टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे. इथं मी शिमला मिरची आणि टोमॅटो अर्धाच घेतलेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची सुद्धा आपल्याला शक्य तितकी बारीक कट करायची आहे. इथे मी एकच हिरवी मिरची घेतलेली आहे जी कमी तिखट आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर इथं मी गव्हाची शेवई घेतलेली आहे. दरवर्षी माझी आई मला ही शेवई बनवून देते. नूडल्स, पास्ता खाण्याऐवजी तुम्ही जर गव्हाची शेवई अशा पद्धतीने मुलांना बनवून दिली तर आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी बनवून तयार होते. तर 4 लोकांसाठी मी इथं शेवई घेतलेली आहे. बरोबर 4 वाटी मी शेवई घेतलेली आहे. भाज्यासुद्धा आपण व्यवस्थित कट करून घेतल्या. प्रत्येक घरी सकाळी सकाळी खूप घाई असते, मुलांचा tiffin बनवायचा असतो, nahsta बनवायचा असतो. एकदा तुम्ही हा उपमा बनवून ठेवला की मुलांसाठी tiffin ही होतो आणि सकाळचा nahsta देखील होतो. चला तर सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. 3 पळ्या तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल कडकडीत गरम झालं की मस्त जिरं मोहरीची आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा आपल्याला तेलामध्ये घालायचा आहे. 2 ते 3 मिनिट कांदा आपल्याला तेलासोबत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये शिमला मिरची आणि हिरवी मिरची घालायची आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण चवीनुसार कमी अधिक करू शकता. माझ्या मुलीला हा उपमा मी tiffin मध्ये देणार आहे, त्यामुळे हिरव्या मिरचीचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, कांदा टोमॅटो परतताना अजिबात घाई करायची नाही. मीडियम फ्लेमवर आपल्याला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला शेवई घालायची आहे. शेवई आधीच आपण हाताने बारीक करून घेतलेली आहे.
व्यवस्थित शेवई आपल्याला कांद्यासोबत 3 ते 4 मिनिट परतून घ्यायची आहे. जोपर्यंत शेवईला गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत शेवई आपल्याला कांद्यासोबत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, म्हणजेच परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर शेवई परतून घेतली तर ती पटकन परतल्या जाते, शेवई जळण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे शेवई आपण मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घेणार आहोत. जर तुम्हाला मस्त मऊसूद मोकळा आणि एकदम सुटसुटीत असा शेवई उपमा हवा असेल तर दिलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा perfect शेवई उपमा घरच्या घरी तयार करू शकता. इथं आपली शेवई व्यवस्थित भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. इथे मी घरगुती शेवई घेतलेली आहे, तुम्ही रेडीमेड शेवई सुद्धा घेऊ शकता, मात्र ती गव्हाची असायला हवी, खात्री करून मगच घ्यावी. थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर इथं मी मॅगी मसाला घेतलेला आहे. मॅगी मसाला घातल्यामुळे मुलं अगदी चवीने खातात, त्यांना कळणार सुद्धा नाही की आपल्या मम्मीने आपल्याला गव्हाची शेवई खायला दिलेली आहे. तुम्ही मुलांना नूडल्स, पास्ता देण्याऐवजी, मॅगी देण्याऐवजी जर अशा पद्धतीने पदार्थामध्ये थोडासा ट्विस्ट आणला आणि चविष्ट बनवला तर मुलं सुद्धा आवडीने खातात, खात्री आहे. माझ्या मुली देखील अगदी आवडीने हा उपमा खातात. मी त्यांना मिनी मॅगी म्हणून हा उपमा खायला देते. एक मॅगी मसाला पॅकेट यामध्ये मी घातलेला आहे, इतर मसाले घालण्याची गरज नाही. जर तुम्हाला मॅगी मसाला नसेल घालायचा तरी सुद्धा हा उपमा अतिशय टेस्टी बनवून तयार होतो. मॅगी मसाला घातल्यानंतर 1 ते 2 मिनिट व्यवस्थित शेवई परतून घ्या. त्यानंतर यामध्ये मी 2 वाट्या पाणी घालणार आहे. 4 वाटी आपण शेवई घेतली, त्यासाठी 2 वाटी गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिट व्यवस्थित पाण्यासोबत शेवई शिजवून घेऊया. शेवई उपमा आणखी चविष्ट पौष्टिक होण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. घरच्या घरी साजूक तूप बनवण्याची पारंपरिक आणि एकदम सोपी पद्धत चॅनलवर शेअर केलेली आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. साजूक तूप घातल्यामुळे शेवई उपमा अजिबात चिकट होत नाही, मस्त मऊ लुसलुशीत आणि एकदम सुटसुटीत हा उपमा बनवून तयार होतो. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस मी यामध्ये पिळून घालणार आहे. लिंबाच्या रसामुळे सुद्धा शेवई उपमा चिकट होत नाही, नक्की ट्राय करा आणि चवसुद्धा छान येते. शेवई उपमा बनवताना अजिबात झाकण ठेवायचं नाही, नाहीतर शेवई उपमा ओव्हरकुक होतो, चिकट होतो, सुटसुटीत होत नाही. सर्वात महत्त्वाची टीप आहे. इथं आपला शेवई उपमा तयार आहे. चला तर मस्त गरमागरम शेवई उपमा सर्व करूया. तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत असा शेवई उपमा तयार झालेला आहे. चवीला अप्रतिम, बनवायला अगदी सोपा आहे. शिमला मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीरने मी गार्निश करून घेतला. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.